मागच्या काही दिवसांपासून विशाळगडावरचं अतिक्रमण हा मुद्दा माध्यमांमध्ये जोरदार चर्चेत आहे. कोल्हापूरमधल्या सकल हिंदू समाजानं विशाळगडाच्या पायथ्याशी महाआरती करत आंदोलन केलं. Sambhajiraje Chhatrapati यांच्याकडून विशाळगडावरचं अतिक्रमण हटवण्यासाठी आंदोलनाची हाक दिली गेली. या सगळ्या घडामोडींनंतर विशाळगडावरच्या मलिक रेहान दर्ग्याचा इतिहास चर्चेत आला. याआधी झालेली आंदोलनं, 2022 मध्ये हटवण्यात आलेली पायथ्याची अतिक्रमणं यांची चर्चा व्हायला लागली. संभाजीराजे छत्रपतींनी 14 जुलैला विशाळगडावर जाणार असल्याची घोषणा केली होती. त्यामुळे 14 जुलैला नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं. त्यानंतर दुपारच्या सुमारास बातम्या येऊ लागल्या त्या विशाळगडावर दगडफेक आणि जाळपोळ झाल्याच्या. Sambhajiraje Chhatrapati हे आपल्या कार्यकर्त्यांसोबत विशाळगडाकडे गेले. त्यानंतर त्यांना सरकारकडून आश्वासन मिळालं, पण आंदोलन, दगडफेक, जाळपोळ याबद्दल काय दावे केले जात आहेत, Sambhajiraje Chhatrapati यांच्यावर गुन्हा का दाखल झाला आहे, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. विशाळगड अतिक्रमण वाद चिघळल्याची परिस्थिती रविवारी निर्माण झाली होती. संपूर्ण दिवसभर परिसरात तणावाचं वातावरण होतं. दोन वेगवेगळ्या आंदोलनांमुळे या परिसरात अनेक कार्यकर्ते जमा झाले होते. यातील संतप्त कार्यकर्त्यांनी विशाळगड परिसरात आक्रमक भूमिका घेतली. यावेळी मोठं नुकसान जमावाकडून करण्यात आलं. पोलिसांची ही सर्व परिस्थिती हाताळताना मात्र दमछाक झाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Sambhajiraje Chhatrapati आणि रवींद्र पडवळ यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाला सुरुवात झाली. आंदोलनातील कार्यकर्त्यांची विशाळगड परिसरातील अतिक्रमण हटाव ही भूमिका होती. यासाठी मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते जमलेले होते. अनेक शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देखील दिल्या. त्याचबरोबर काहींनी जय श्रीराम अशा घोषणा दिल्या. विशाळगड अतिक्रमण मुक्त व्हावा अशी मागणी प्रत्येक कार्यकर्त्याची होती. Sambhajiraje Chhatrapati देखील स्वतः या पायथ्याशी बसलेले होते. ही पूर्ण परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांची दमछाक झाल्याचे देखील पाहायला मिळत होते. दुपारी 12च्या सुमारास जमावाने आक्रमक भूमिका घेतली. गजापूर परिसरात दगडफेक करण्यास सुरुवात केली. यामध्ये अनेक घरांचे नुकसान झाले. या परिसरातील दुकानांची तोडफोड करण्यात आली. काही वाहनांवर दगड घालण्यात आले होते. दरम्यान एका जमावाने काही सिलेंडर गोळा करत आग देखील लावण्याचा प्रयत्न केल्याचे सांगितले जात आहे. काही घरांमध्ये प्रापंचिक वस्तू बाहेर फेकण्यात आल्या. या परिसरात काही जण घरामध्ये अडकून पडले होते. संतप्त जमावासमोर प्रत्येक जण हतबल झालेला होता. पोलीस प्रशासनाकडून सर्व जमावाला शांततेचे आवाहन करण्यात येत होतं. मात्र तरी देखील अचानक एका जमावाने आक्रमक भूमिका घेत परिस्थिती चिघळवली.
दरम्यान पोलिसांनी लाठीचार्ज देखील केला. अनेक कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली. शिवाय जमावाला पांगवण्याचा प्रयत्नही करण्यात आला. मात्र संतप्त जमावासमोर प्रशासनाचे देखील हात टेकले. आता मात्र विशाळगडावर झालेल्या हिंसाचारानंतर माजी खासदार Sambhajiraje Chhatrapati यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशाळगड अतिक्रमण मुक्तीला लागलेल्या हिंसक वळणानंतर विशाळगडाच्या पायथ्याला आणि विशाळगडावर प्रचंड प्रमाणात तोडफोड, वाहनांची जाळपोळ करण्यात आल्याने पंचक्रोशीमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. कोल्हापूर पोलिसांनी आता कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. शाहूवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांकडून पुण्याच्या रवींद्र पडवळ, कोल्हापूरचे बंडा साळोखे यांच्यासह ५०० जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार 21 जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. दरम्यान कालपासून Sambhajiraje Chhatrapati यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. पोलिसांनी आज संभाजीराजे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून 500 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांच्या तपासामध्ये आणखी काही नावे निष्पन्न होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आणखी गुन्हे दाखल केले जाणार आहेत. दरम्यान काल विशाळगड अतिक्रमण मुक्तीसाठी पुण्याच्या रवींद्र पडवळ यांच्या नेतृत्वात आणि Sambhajiraje Chhatrapati यांच्या नेतृत्वात विशाळगड आणि विशाळगडाच्या पायथ्याशी दोन वेगवेगळी आंदोलनं झाली होती. या आंदोलनाला हिंसक वळण लागलं होतं आणि ज्याचा गडावरील अतिक्रमणाशी काही सुद्धा संबंध नाही अशा लोकांच्या घरावर हल्ले करण्यात आल्यानंतर प्रापंचिक साहित्याचे नुकसान करण्यात आल्याने संताप निर्माण झाला आहे. दरम्यान पोलीस तपासामध्ये CCTV आणि इतर रेकॉर्डिंग पाहून गुन्हे दाखल केले जाणार आहेत.